काँग्रेसच्या या भूमिकेमुळे आता मविआचं नेमकं भवितव्य काय हा प्रश्न मोठा पडलेला आहे आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्याबरोबर जोडले गेले. कृष्णात, चेन्नीथला यांची भूमिका आपण पाहिली, सध्याचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी प्रदेशाध्यक्षांच्या सुद्धा भूमिका ऐकल्या. एकंदरीतच आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आता मविआचं भवितव्य काय असा एक मोठा प्रश्न पडलाय, कारण चेन्नीथला यांचं हे वक्तव्य म्हणजे कुठेतरी फुटीचे संकेत मिळत आहेत. कसं नेमकं या वक्तव्यांना घ्यायचंय?
याला कारणीभूत आहे ते मनसेची उत्तर भारतीयांबाबतची असलेली भूमिका अनुपमा. कारण जेव्हा जेव्हा भाजप हा मनसेसोबत असला किंवा मनसेनं बिनशर्त पाठिंबा 2024मध्ये भाजपला दिला होता, कारण मनसेला थेट आघाडीत घेणं किंवा महायुतीमध्ये घेणं हा भाजपला देखील परवडणार नव्हतं. कारण भाजपची उत्तर भारतीयांबाबतची असलेली भूमिका, त्या संदर्भात उत्तर भारतीयांच्या विरोधात केलेलं आंदोलन, यामुळं भाजपला उत्तर भारतामध्ये मोठा फटका बसू शकतो, हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये मोठा फटका बसू शकतो. त्यामुळं भाजपनं देखील मनसेला हे तसं दूरच केलं होतं, बिनशर्त पाठिंबा बाहेरून द्यायला लावला होता, थेट महायुतीमध्ये घेतलं नव्हतं. आता तशाच प्रकारची भूमिका, अडचणीची भूमिका, अडचण जी आहे ती खास करून काँग्रेसची झालेली पाहायला मिळते. कारण जर मनसेला सोबत घेतलं गेलं तर उत्तर भारतीय मतं मुंबईतले असू देत किंवा उत्तर भारतीय राज्य जे हिंदी भाषिक राज्य आहेत ती कदाचित आपल्यावर नाराज होतील, अशा प्रकारची एक भीती ही काँग्रेसला देखील आहे. आणि त्यामुळंच रमेश चेन्नीथला यांनी ही भूमिका मांडलेली आहे. कारण दक्षिण भारतीय असू दे किंवा उत्तर भारतीय असू दे, एक भारत ही भूमिका रमेश चेन्नीथला यांनी मांडलेली आहे. आणि याचाच परिणाम जो आहे त्याचा थेट परिणाम हा एकूण 2019मध्ये स्थापन झालेल्या महाविकास आघाडीवर होताना दिसून येतोय.
जी
अवघ्या 6 वर्षामध्ये महाविकास आघाडीचं भवितव्य हे अधांतरी झालेलं पाहायला मिळतंय. आणि मनसेला जर सोबत घेतलं गेलं तर काँग्रेसची भूमिका ही नक्कीच स्वबळावर जाण्याची असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे दोन्ही एकत्र येऊ शकतात आणि दोन्ही भाऊ ठाकरे बंधू हे वेगळे लढू शकतात. त्यामुळे मविआचं भवितव्य नक्कीच अधांतरी आहे आणि मनसेला जर सोबत घेतलं गेलं तर काँग्रेसची होणारी गोची ही आतापासूनच काँग्रेस नेत्यांच्या बोलण्यातून स्पष्ट होताना दिसून येते.
जी
अनुपमा.
खरंय. आणि कृष्णा, त्याचबरोबर फक्त हा निर्णय होईल तो मुंबई महापालिकेपुरती होईल का? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या स्थानिक मुद्द्यांवर होतात, त्यामुळे कसं नेमकं मविआचं सगळं भवितव्य असणार हे पुढच्या काळामध्ये अगदी स्पष्ट होईल. धन्यवाद दिलेली या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.